नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्ही आत्ता म्हणताल की ही काय दाखवते आपल्याला नक्की आणि कोणती रेसिपी दाखवते? काय नाही हो, अगदी सोपी आणि सुंदर अशी रेसिपी आहे. ही रेसिपी ना तुम्हाला तुमच्या बालपणात घेऊन जाणार एवढं मात्र नक्कीच. आणि हां, आपल्याला काय होतं माहिती आहे, आपल्या सर्वांना रोजची सकाळची गडबड असते, मुलांचा डबा, आणखीन घरातल्यांचे बाकीचे डबे, स्वयंपाक. तर ना आपल्याला नेहमी नेहमी हा प्रश्न पडतोच, रोज काय करावं भाजीला, तो वेगळा प्रश्न असतो. आणि त्याच्या पलीकडचा प्रश्न म्हणजे हल्ली मुलांच्या शाळेचा टायमिंग थोडंसं कमी जास्त झालेला आहे. तर बऱ्याच शाळांमध्ये ना दोन ब्रेक असतात, एक शॉर्ट ब्रेक आणि लाँग ब्रेक. तर त्या शॉर्ट ब्रेकमध्ये ना बऱ्याच प्रश्न येतो की काय द्यावं शॉर्ट ब्रेकला, रोजचा काय नाश्ता करावा. बरं हां, नुसतं शॉर्ट ब्रेकचंच नाही बरं का मंडळी, तर ना की तुम्हाला सांगेल मी की हे बघा, आता आपल्याला घरातसुद्धा ना काय नाश्ता करायचा हा रोजचा प्रश्न असतोच. तर ना ही आपल्याला साखरची चपाती करायची बरं का. काही नाही, आपली सकाळी आपण पोळी भाजीला पोळी भाजी करतोच, आपण चपाती भाजी करतोच. तर त्या चपाती भाजीचं जे आपण पीठ आहे ना थोडंसं कमी जास्त तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता, किती नाश्ता पाहिजे तुम्हाला त्यासाठी. त्यातलंच थोडंसं पीठ घ्यायचं आणि मस्त छान अशी गरम गरम चपाती लाटायची बरं का. आणि खूप सुंदर लागते ही चपाती. आणि मला तुम्ही तेवढं सांगताल का कोण कोण ही चपाती लहानपणी खात होतं रे? मला तर मी आम्ही नेहमीच खायचो बरं का, नाश्त्याचं सुद्धा टेन्शन नाही. आणि हां, मेन म्हणजे सकाळी सुक सकाळी सकाळी ना हा हेल्दी नाश्ता म्हणून सुद्धा छान आहे. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणलं तर सर्वांना आवडेल अशी आहे. गरम गरम लाटायची आणि डब्यालासुद्धा भरून द्यायची आणि आपण सुद्धा सगळं झाल्यानंतर छानपैकी असं ताव मारायचं त्याच्यावरती, वरून तुपाची धार वगैरे टाकून. तर ना मला वाटलं की म्हणलं चला आता मी हे नेहमीच करते, आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबरती ना हा व्हिडिओ आपण शेअर करावा आणि सर्वांनासुद्धा आवडेलच आवडेल.
तर आता पाहिलं तुम्ही साखरेची चपाती आपली छान अशी लाटून झालेली आहे आणि पाहू शकता इकडं तवा छान गरम झाला.
आणि कोणाकोणाला आवडती आणि नसेल आवडत तर एकदा नक्कीच करून खा, खूप सुंदर अशी लागते, मी गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते.
तव्यावरती तुम्ही आवडीनुसार
तूप घालू शकता किंवा तेलही घातलं तरी काहीच हरकत नाही. मी काय करते, आधी छान असं भाजून घेते आणि नंतर ना खाताना याला तूप लावते. तर दोन्ही साईडने अशी चपाती मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची आणि हां, मुलांच्या डब्यालासुद्धा द्यायची, घरातल्यांना नाश्त्यालासुद्धा द्यायची आणि हां, आपणसुद्धा ताव मारायचा बरं का त्याच्यावरती. बरेच लेडीज असे असतात की ते ना सकाळी सकाळी नाश्ता करायला जमत नाही, जमतो ॲक्च्युली पण खायला वेळ होत नाही. पण मी सांगेन सर्व महिलांसाठी की तुम्ही आपण घरातल्यांसाठी तर करतोच ना, मग आपल्यासाठी जरा एक दहा मिनटं काढून तुम्ही जर गरमागरम नाश्ता केला तर त्यात काय आहे ना, मग स्वतःसाठी वेळ काढत जा, आनंदी राहत जा आणि सर्वात म्हणजे हसत राहत जा.
मग ही गरम गरम चपाती ना तव्यावरून काढलेली तो खास करून तुमच्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर तुमचं आपल्या चॅनलवरती खूप सारं मनापासून स्वागत आहे. असा सपोर्ट करत राहा. ज्यांनी सपोर्ट केलेला आहे त्यांचे खूप सारे मनापासून धन्यवाद. आणि असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.